Solapur आतून एक मोठी बातमी समोर येत आहे. बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम छप्पन्न सह वाचलेल्या कलम पस्तीस अ च्या उपकलम एक अंतर्गत भारतीय रिझर्व्ह बँकेने अर्थात आरबीआयने Solapur आतील समर्थ सहकारी बँकेच्या व्यवहारावर निर्बंध घातले आहेत. त्यानुसार समर्थ बँक लेखी पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही कर्ज आणि आगाऊ रक्कम मंजूर किंवा नूतनीकरण करू शकत नाही. कोणतीही गुंतवणूक देखील करू शकत नाही. निधी उधार घेणे आणि नवीन ठेवी स्वीकारणे यांसह कोणतेही दायित्व सहन करू शकत नाही. दायित्व पूर्ण करताना किंवा कोणतेही पेमेंट वितरित करू शकत नाही, अन्यथा वितरित करण्यास सहमतीही देऊ शकत नाही. सहा महिन्यानंतर देखील बँकेची स्थिती सुधारल्यानंतर व्यवहार सुरळीत होतील. आरबीआयच्या निर्देशानुसार सात ऑक्टोबरच्या व्यवहाराच्या समाप्तीपासून समर्थ बँक लेखी पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही कर्ज आणि आगाऊ रक्कम मंजूर किंवा नूतनीकरण करू शकत नाही, कोणतीही गुंतवणूक करू शकत नाही, निधी उधार घेणे आणि नवीन ठेवी स्वीकारणे यांसह कोणतेही दायित्व देखील सहन करू शकत नाही. दायित्व पूर्ण करताना कोणतेही पेमेंट वितरित करू शकत नाही किंवा वितरित करण्यास सहमती देखील देण्यात येऊ शकत नाही. कोणत्याही तडजोड किंवा व्यवस्था करू शकत नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच आरबीआयला सूचित केल्याशिवाय तिच्या कोणत्याही मालमत्तेची किंवा मालमत्तेची विक्री, हस्तांतरण अन्यथा विल्हेवाट लावू शकत नाही. बँकेची सध्याची रोखतेची स्थिती पाहता समर्थ बँकेने बचत बँक किंवा चालू खात्यातून किंवा ठेवीदारांच्या इतर कोणत्याही खात्यातून कोणतीही रक्कम काढण्याची परवानगी देऊ नये, परंतु आरबीआय निर्देशात नमूद केलेल्या अटींनुसार ठेवींवर कर्ज फेडण्याची परवानगी असणार आहे. सर्व खातेदारांना त्यांची रक्कम परत मिळेल, मात्र त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान खातेदार बँकेत गर्दी करतील म्हणून बँकेबाहेर पोलिसांचा बंदोबस्तही लावण्यात आला आहे.
नाव तुमचं?
माझं नाव संजय उद्धव तांबे.
हां.
आईचं खातं आहे इथं, पेन्शन खातं आहे आईचं. आम्ही त्या बँकेतनं पैसे काढून इथं स- एफ- साठवून एफ डी केले, तर पाच लाख रुपये एफ डी केली आहे. आता परवा मी ऑगस्टमध्ये पैसे काढायला आल्यावर इथलेच कर्मचारी म्हणले की तुम्ही आता पैसे नोव्हेंबरला लग्न आहे तर आता पैसे काढून काढ काढून काय करता, लग्नाच्या आधी काढा म्हणून. मोडलेली एफ डी मी सेव्हिंगमध्ये ठेवली. आता तेवीस नोव्हेंबरला मुलीचं लग्न आहे.
हं.
आता हे पैसे काढायचे तर पैसे तर मिळणार नाही. आता हे आर बी आयचं तर ह्याच्यावर निर्बंध आले. आता करायचं काय? आमच्यासारखे किती कर्मचारी असतील इथं पैसे भरलेले सेव्हिंग खातेदार असतील.
तुम्हाला ज्या त्या त्यावेळेस काही माहिती दिली नाही का बँकेने?
अहो, ऑगस्टमध्ये आल्यावर पण काय माहिती दिली नाही. उलट त्यांनी मोडालेली एफडी ठेवा म्हणत होते मला. मीच काढली आणि सेव्हिंगमध्ये घातली लग्न आहे म्हणून, नाही तर ती पण एफडी करा म्हणाल ते. आणि ती दहा हजार रुपयाचे ते वर्ष वार्षिक पैसे भरत होतो महिना दहा दहा हजार रुपये पिगमी म्हणून, त्याची पण एफडी करा म्हणाल ते, ती पण क- अडकले असते पैसे. आता पण आता सेव्हिंगमध्येच आहेत ते सगळे पैसे. आता करायचं काय आमच्यासारख्याने? आता मुलाचं लग्न, मुलीचं लग्न आहे. आता बँक तर आज काल सात तारखेला लावले, आज पेपरात आलो म्हणून मी पण इथं आलो, नाही तर मी पण म्हणलो होतं तेवीस तारखेला लग्न आहे तर दिवाळीच्या पंधरा सोळा तारखेला काढून सोनं बिनं काय तर घेऊ लग्नाला.
घेतला नाही आम्ही. आम्ही काय करावं गोरगरीब माणसं सांगा. आता माहीत पडलं की घरनं आले आम्ही लेकराला घेऊन. काय करावं माणसं एवढा एवढा पैसा अडकला तर
किती पैसे आहेत तुमचे?
हे सगळ्यांचा आम्ही कामगार बायांचा लय पैसे आहे. एकाचं सोळा हजार, एकाचं आठशे, एकाचं नऊशे, सगळ्यांचा आहे बायकांचा.
तुम्हाला कधी कळालं?
आ- आत्ता कळालं, काम सोडून घरात आम्ही आले.
काय म्हटले बँकेचे लोक?
बँक बंद पडायला लागले म्हणले आमच्या मैत्रिणी ये पैसे काढू म्हणलं इथं सर बाहेर बघा सगळं काम करतो आम्ही जामीन.
पाहिजे आता
आम्हाला पैसे पाहिजे माहित आहे का? कष्ट करून रडायचं यांचं भरती घालायचं काय.
तुम्ही कधी भरलेत पैसे?
आम्ही काम करतो इथं आमचे पैसे पगार पडते.
आता मग तुम्हाला काय सांगितलं बँकेने आता?
ज्या मिलमध्ये काम करतो आम्ही. बंद झालं म्हणलं तर घरनं मी पळत आले पासबुक घेऊन.
तुम्ही काय काम करता?
बगीच्यामध्ये आहे आम्ही जाम मिलमध्ये.
हां हां हां.
हा जुडव्यामध्ये आहे आम्ही आज. मग गोरगरिबांचा असं पैसा पडला कसं? आज सुट्टी दिल्यात आम्हाला. घरनं माहीत पडलं की मी पासबुक घेऊन आले.
मग आता बँकेच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
का मला आमचे पैसे आम्हाला देऊ दे, आमचे किती का पडले तेवढं देऊ दे, जास्ती नको आम्हाला.
काय कधी टाकलेत पैसे तुम्ही?
आता एक चार लाख एफडी करून दोन वर्ष होत आले आणि दीड लाख एक महिन्याच्या खाली ठेवले.
बर. त्यावेळेस बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
काय सुन्यासारखं नाही मला.
बर.
आता ठेवते नेहमीसारखं ठेवता करता म्हणून आम्ही ठेवून चाललो. आणि हे असं नको धुणं भांडी करते मी, थोडं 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 जमा केलं मी.
तुम्हाला कधी कळालं बँक अडचण आहे त्या?
आता इथं आलं प पासबुक आणून पैसे काढा म्हणे हो का.
हां हां. काय म्हटले मग?
त्याने बंद पडले असं असं बंद पडले. मला पैशाची गरज होती, लोकांचं द्यायचं होतं.
हां.
हा मुलाला असं आता सणात काय तर थोडं मुलीशांना द्यावं असं करून मी आ- आलते. हे असं झालं ना का आता कसं करा सांगा. आता मला धक्का बसलाय आई अचानकच. हा त्याने म्हणलं थोडं दिवस थांबा म्हणा लागले ते.
काय उत्तर दिले तुम्हाला आता?
अजून काय
आता तुम्हाला पैसे कशासाठी लागणार होते?
मला आता लागणार सण आला, ही काढा लोक थोडं द्यायचं मला. हां.